फोर्थ क्वेश्चन आहे आपल्याकडे, ज्यामध्ये इक्वेशन्स आहेत five m minus three n is equal to nineteen आणि m minus six n is equal to minus seven. आता ह्यामध्ये व्हेरिएबल्स आहेत एम आणि एन आणि त्यांचे कोइफिशियंट्स म्हणजे सहगुणक आहेत. एम साठी फाईव्ह आणि ह्या इक्वेशन मध्ये एम साठी वन, त्यानंतर ह्या इक्वेशन मध्ये एन साठी मायनस थ्री आणि ह्या इक्वेशन मध्ये एन साठी मायनस सिक्स. आता ह्यामध्ये कुठल्याच व्हेरिएबलचे कोइफिशियंट सेम नाही आहेत, आपल्याला सेम करावे लागतील. सो कसे करायचं बघूया. यामध्ये एक स्टेप आपल्याला वाढवावी लागेल. सो पहिलं इक्वेशन दिलंय five m minus three n is equal to nineteen, equation number one. आणि दुसरं इक्वेशन आहे m minus six n is equal to minus seven, equation number two. आता कुठेतरी आपल्याला सेम कोएफिशियंट आणायचे. सो ह्या इक्वेशन मध्ये हे फाईव्ह आहेत आणि इथे जर आपल्याला फाईव्ह आणायचे असतील तर ह्या पूर्ण इक्वेशनला आपल्याला फाईव्ह ने मल्टिप्लाय करावं लागेल, म्हणजे फाईव्ह एम आपल्याला इकडे मिळेल. इथे व्हॅल्यू बदलल्या तरी चालू शकतात. So multiplying equation number two by five म्हणजेच तुम्ही काय म्हणू शकता तर समीकरण दोन ला पाच ने गुणून. सो समीकरण दोन ला पाच ने गुणल्यानंतर आपल्याला काय मिळणार आहे five into m minus six n is equal to minus seven. So five m minus thirty n is equal to minus thirty five. हे झालं इक्वेशन नंबर थ्री. आता इक्वेशन नंबर वन आणि इक्वेशन नंबर थ्री ह्यामध्ये एम चे जे काय कोइफिशियंट्स आहेत ते सेम आलेत. सो आपण इक्वेशन वन आणि इक्वेशन थ्री सॉल्व्ह करणार आहोत. So solving equation one and equation three. So five m minus three n is equal to nineteen आणि दुसरे इक्वेशन आहे, सॉरी तिसरे इक्वेशन आहे आपल्याकडे five m minus thirty n is equal to minus thirty five. आता फाईव्ह एम कॅन्सल करायचे असतील तर इथे साईन चेंज करावं लागेल. इथे प्लस आहे, काही लिहिलं नाही म्हणजे प्लस आहे. सो इथे प्लस मायनस, इथे मायनस आपल्याला प्लस करावं लागेल, इथे सुद्धा मायनस आपल्याला प्लस करावं लागेल. So five m minus five m cancel, minus three n plus thirty n, नवीन साईन घ्यायचंय तुम्हाला, minus three n plus thirty n म्हणजेच किती तर twenty seven n is equal to nineteen plus thirty five म्हणजेच फिफ्टी फोर. सो नवीन साईन ह्याचं सुद्धा आपल्याला घ्यायचं आहे plus nineteen plus thirty five that is fifty five fifty four. So n is equal to fifty four divided by twenty seven. So n is equal to two. आपल्याला एन मिळालाय. कोणत्याही इक्वेशन मध्ये आपण पुटअप करू शकतो. Put in equation one.
सो इक्वेशन वन मध्ये ठेवल्यावर इक्वेशन वन आपल्याकडे आहे five m minus three n is equal to nineteen. So five m minus three into n ची व्हॅल्यू मिळाले two is equal to nineteen. So five m minus six is equal to nineteen. Then five m minus six right साईडला गेल्यावर प्लस होतील. So nineteen plus six, then five m is equal to twenty-five and m is equal to twenty-five divided by two. So m sorry divided by five, कारण हा five divide होईल. twenty-five divided by five is five. So आपल्याला दोन्ही व्हेरिएबल्स मिळालेले आहेत, n is equal to two and m is equal to five. Check करून बघूया आपण, कोणतेही एक इक्वेशन घ्या. सो फाईव्ह मी पहिलं इक्वेशन घेतोय, m ची व्हॅल्यू ठेवले फाईव्ह मायनस थ्री, n ची व्हॅल्यू ठेवायची two which is equal to five into five twenty-five minus six. So twenty-five minus six is nineteen. J right साईडला नाईन्टीन इथे आहे, सो आपला आन्सर सुद्धा नाईन्टीन आलाय, म्हणजे आपण जे फाइंड आउट केलेले व्हेरिएबल्स आहेत ते बरोबर आहेत. पुढचा क्वेश्चन बघूया आपण, क्वेश्चन नंबर फाईव्ह.